नेमकं एवढं घाई गडबड, एवढा गोंधळ का चालू आहे की बाबा गेल्या फेब्रुवारीमध्ये संकेत एक यादी येते, मार्चमध्ये संकेतस्थळावरती एक यादी अपलोड होती आणि आज समजा यवतमाळचं जर आपण उदाहरण घेतलं तर समजा तिथं आपण पाहतो की परवा एक यादी अपलोड झालेली आहे. तर त्या याद्या वरती जरी महिना सेम असला, तारीख सेम असली तरी सद्विवेक बुद्धीने तुम्ही तुमचं नाही का बाधित लाभार्थी म्हणून तपासून घ्या. इतर देखील जे कोणी ह्याच्याशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इन्व्हॉल्व असतील, म्हणजे काही कायदेतज्ञ असतील, काही स्वयंसेवक असतील, त्यांना देखील विनंती आहे की त्याच्यामध्ये नाही का की मूलभूत अधिकारांमध्ये की बाबा काय होतंय की नेमकं काय चाललेलं आहे काय नाही हे नाही का तुम्हाला जाणून घ्यायची आवड असेल तर त्याचा पाठपुरावा वैयक्तिक करा. आपण नेहमी काय म्हणतो की आपण कुठल्याही निष्कर्षाला येत नाही, आपण फक्त चर्चा घडवून आणतो. लक्षात आलं का? आता याच्यामध्ये आपण जो प्रश्न विचारलेला राजपत्र तंतोतंत प्रश्नचिन्ह संकेतस्थळ आणि स्थानिक वृत्तपत्र जुळतंय का, तर आता ज्यांचं झालंय त्यांनी होय म्हणणं अपेक्षित आहे जर का त्यांचं जुळत असेल, आणि यांचं झालेलं नाहीये त्यांनी नाही का ज्यांचं झालंय त्यांचा अभ्यासला असेल तर त्यांनी होय म्हणणं अपेक्षित आहे. आणि होयच म्हणावं असं काही प्रत्येकाला हे नाही आहे, शेवटी प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करायचा अधिकार आहे. ठीक आहे, हे मतदान देखील काय कुठल्या निष्कर्षाला जाऊ शकत नाही, फक्त एखादा मुद्दा आहे जो की चर्चेस येणं महत्त्वाचा होता, त्या अनुषंगाने आज नाही का काही वेळेस काय म्हणू शकतो आपण की आता समजा फॉर एक्झाम्पल फार ट्रॅफिकला मराठीत काय म्हणतात वाहतूक आणि जामला कोंडी, फार वाहतूक कोंडी होते. आपण पाहतो की जागतिक निकषांवरती बेंगलोर तीन नंबर आणि पुणे चार नंबरला आलेला आहे. तर पुण्यामध्ये आज एवढे वाहतुकीत बदल केलेले आहेत की काही वेळेस असं असतं की आपल्याला इच्छित स्थळी जाणारा रस्ता एखाद्या वेळेस दुसरीकडे काय म्हणतात त्याला वळवलेला असतो, त्यामुळे काही वेळेस आपल्याला पूर्ण परत वळसा घालून जिथून निघालो होतो त्या ठिकाणी यावं लागतं आणि परत आपल्याला योग्य पर्याय निवडावा लागतो. तर असं का होतं, तर आपण त्या अगोदर त्या परिस्थितीला सामोरं गेलेलो नसतो किंवा अनावधानाने बोलण्याच्या ओघात म्हणा किंवा काही लक्ष नसल्यामुळे अचानक आपण परत ज्या ठिकाणापासून निघलेला असतो त्याच ठिकाणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंवा आज जर का काल समजा नगर रोड करून जर तुम्ही येरवडा ब्रिज क्रॉस केला आणि त्यानंतर जर सरळ गेले नाहीत कुठं ब्ल्यू डायमंडच्या ब्ल्यू डायमंड हॉटेलच्या तिथून चौका चौक नाही म्हणणार तिकतीच्या तिथून राईट साईडला, आणि जर का तुम्ही सेंट्रलकडे वळाले तर तुम्हाला परत पलीकडच्या नवीन पुलाकडून वळसा घालून पूर्ण परत त्याच ठिकाणी यावं लागतं. किंवा जर का तुम्ही नगर रोडवरून विमाननगरला चालले तर आता वाहतूक कोंडीमुळं उजव्या बाजूला त्या चौकातून वळायला वाहनधारकांना मनाई आहे, तर त्यांना अडीचशे मीटर पुढे जाऊन उजव्या हाताला छोटंसं त्यांनी असं छत्रीसारखं हे केलेलं आहे, समजा बॅरिकेटिंग केलेलं आहे, थोडंसं एक नाही का महिरप केलेलं आहे आणि पटकन उजव्या हाताला वळणाऱ्यांनी तिथं उजव्या साईडला राहून आपलं वाहन ठेवून उजव्या बाजूने वळून परत अडीचशे मीटर परत येऊन डाव्या हाताला विमाननगरकडे जायचं आहे. हे याच्यासाठी समजावून सांगतोय की विषय येरवडा ब्रिजवरून पुढं जाण्याचा नाही आहे किंवा विमाननगर चौकातून पुढं जाऊन विमाननगरला जाण्याचा नाही आहे. फक्त उदाहरणादाखल हे सांगण्यात येत आहे की बाबा आयुष्यामध्ये अशी परिस्थिती असते की रोज आपल्या पायाखालचे डोळ्यासमोरचे रस्तेसुद्धा अचानक आपल्याला अनोळखी वाटायला लागतात, कारण का काही अडीअडचणीच्या काळात किंवा अपरिहार्यतेमुळं आप आपणास त्याच्यामध्ये केलेले समाजहिताच्या दृष्टीने केलेले बदल आपल्यापासून नाही का, जोपर्यंत आपण त्या गोष्टींना सामोरं जात नाही तोपर्यंत आपल्यापासून ते असं समजा की आपल्या दृष्टिक्षेपात नसतात किंवा दृष्टीआड असतात. तर त्या अनुषंगाने तुम्ही राजपत्राच्या बाबतीत.